तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेजपासून हाकेच्या अंतरावर. प्रत्येक रूम चारशे स्क्वेअर फीट, आठ खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेनेनगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस आणि अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस. विजेच्या खांबावरून शॉक लागून कोसळल्यामुळे सावंतवाडीतील वायरमन जखमी झाला. दुपारच्या सुमारास ही घटना घडली. याबाबत अधिकाऱ्यांना विचारलं असता त्यांनी जबाबदारी झटकत कर्मचारी काळजी घेत नाही असं उत्तर दिलंय. घननील मिशाळ हा महावितरणचा कंत्राटी कर्मचारी म्हणून सेवा देतोय. या दरम्यान सेवा बजावताना विजेच्या खांबावरून शॉक लागून तो कोसळला. त्याला अधिक उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. याबाबत उपकार्यकारी अभियंता कुमार चव्हाण यांना विचारलं असता ते काय म्हणाले, तुम्हीच ऐका.
साहेब, सावंतवाडीत तुमचा एक कर्मचारीला शॉक लागला असं समजलं.
होय, ते काय आर्थिंग करत नाही तो, तसंच चढला तो. आहे दवाखान्यात आहे आता, आहे ते डोक्याला जरा मार लागला त्याला.
हां हां.
अं, दवाखान्यात सिटी स्कॅन करायला लागलो. सिटी स्कॅन
पण कशामुळे घडला प्रकार हा?
कसं आहे, तो ब्रॅकेट काहीतरी बदलत होता वरती एल टी लाईनचं आणि त्याला बहुतेक हमिंग वगैरे इंडक्शन येतं ना आता पावसामध्ये, एस टी लाईन वगैरे क्रॉस झाली ना, इंडक्शन येतं त्या एल टी मध्ये, असं आहे.
हां. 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 हां.
नेमकं ते इंडक्शन आलं का किंवा काय अजून काय झालं काय कळणार नाही, परंतु इंडक्शन आलेलं असणार आहे तिकडे काय. तर त्या ठिकाणी अर्थिंग करायचं असतं ॲक्च्युली, अर्थिंग रॉड वगैरे सगळं दिलंय त्यांना, हँड वगैरे.
हां.
काय काळजीच घेत नाही, प्रिकॉशन घ्यायला पाहिजे ना प्रत्येक. तर आता त्याचं सिटी स्कॅन करून घेऊया, बघूया. आहे बोलतोय आता, काय अडचण नाही, बोलतोय फक्त.
ठीक आहे. ओके.
हां.
हॅलो.
हॅलो.
हां साहेब, तुम्ही कुठे आहात? मी हॉस्पिटलला आहे.
हां, हॅलो.
हां, तुम्ही कुठे आहात म्हटलं, मी हॉस्पिटलमध्ये आहे.
हा, मी काय आज कोर्ट केस आहे, तारखेला आलोय मी, कोर्टामध्ये आलोय.
मग आता इथलं हे कोण बघणार आहे?
अं, काय आलं ते आहेत मॅडम आहेत, मॅडम आहेत की इन्चार्ज मॅडम आहेत तिथे.
म्हणजे इथली जबाबदारी कोण घेणार आहे? हां, मला तुमचं जरा किट सगळं बघायचं आहे कर्मचाऱ्यांचं, सेफ्टी किट.
काय बघायचं?
तुमच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही पुरवलेलं सेफ्टी किट बघायचं आहे.
हॅलो. सेफ्टी किट आहेत की प्रत्येकाकडे आहेत, हँड ग्लोव्ह वगैरे.
हां, मला ते बघायचं आहे, ते कोणाकडे बघाय
सेफ नाही नाही सेफ सेफ्टी किट कसं आहे सांगतो, सेफ्टी किट प्रोव्हाइड करायची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरची आहे, तरी पण आपण त्यांना सेफ्टी किट दिलेले आहे.
नाही बरं. प तुम तुमच्या हा कर्मचारी क- हे आहे, कंत्राटी आहे.
कंत्राटी कंत्राटी.
हां, म्हणजे मग ह्याची जबाबदारी क ह्याची कंत्राटदाराची.
हां, कंत्राट कंत्राटदाराची असते तरी तरी पण आपण त्यांना प्रोव्हाइड करतो सेफ्टी किट वगैरे, अर्थिंग रॉड वगैरे दिलेला आहे त्यांना.
हां हां.
तर ते आता वापरत नाही.
हां.
ते सुरक्षित साधनांचे आपण ट्रेनिंग पण घेतलेलं होतं आणि म्हणजे सांगलीच्या ट्रेनिंग सेंटरची लोक पण आणून सगळं ट्रेनिंग पण दिलं होतं.
हां. हां.
अर्थिंग रॉड, डिस्चार्ज रॉड लावून काम करा म्हणून त्यांना प्रत्येकाला सूचना आपण त्या त्या वेळेला दिलेल्या आहेत. आणि आपल्याकडून साहित्य पण केलेलं आहे आणि त्यांचा मला वाटतं इन्शुरन्स पण काढला सेक्शन ऑफिसरने, प्रत्येक सेक्शन ऑफिसरने असं झालेलं आहे.
हां. नाही, ठीक आहे. तुम्ही सावंतवाडीत कधी येणार?
मग आता ते सुरक्षित
मी भेटतो तुम्हाला.
हो, आल्यानंतर तुम्हाला फोन करतो मी, त्यावेळेस भेटू.
चालेल, हो.
काय आता आज माझी जरा कोर्ट केस असल्यामुळे मला बाहेर यावं, आलो की आपण भेटू साहेब.
ठीक. ओके.
हां.
येथील मच्छी मार्केट परिसरात पोलवर चढून काम करत असताना ही घटना घडली. काम करताना अचानक तो खाली कोसळला. यात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. यावेळी त्या ठिकाणी असलेल्या नागरिकांनी तात्काळ रुग्णालयात हलवलं. दरम्यान याबाबत उपस्थित अधिकारी वर्गाला काम करत असताना विजेचा प्रवाह बंद नव्हता का अशी विचारणा केली असता अधिकाऱ्यांनी हात वर केले.
त्यांना जरा समजावा, असं योग्य नाही आहे इथं हॉस्पिटलमध्ये काहीतरी करणं. मित्रा, हे बघ, तू चुकीचं करतोयस, हे पूर्णतः चुकीचं आहे तुझं. आमचा माणूस आतमध्ये आहे, ते जरा बघ आणि तुझं डोकं वापर आणि शांत राहा.
तुमचा जो माणूस पडलाय ना, त्याची काळजी न घेतल्यामुळे तो पडलाय, तर त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे अधिकारी म्हणून? नेमका हा प्रकार का घडला? कारण महावितरणच्या माध्यमातून
मी अधिकारी म्हणून तुमच्या ह्याला सांगण्याचा रिप्रेझेंटेटिव्ह नाही आहे. तुम्ही त्यासाठी आमच्या ह्याला फोन करा, मा जे काय बी आर ओ आहे त्यांना फोन करू शकता.
पी आर ओनी तुमच्याकडनं माहिती घ्यायला सांगितली, ते केससाठी गेलेत.
अजिबात सांगितलेलं नाही.
माझ्याकडे कॉल रेकॉर्ड्स आहेत.
तर दुसऱ्या अधिकाऱ्यानं आपणाला कल्पनाच नाही असं उत्तर दिलंय.
साहेब, तुमचा कर्मचारी जेव्हा वर चढला तेव्हा सप्लाय चालू होता असं समजतं, काय सांगाल? कोणाकडे याची माहिती मिळेल? साहेब, तुमचा कर्मचारी जेव्हा वर चढला तेव्हा सप्लाय चालू होता असं समजतं, काय सांगाल? कोणाकडे याची माहिती मिळेल?
प्रश्नांची उत्तरं नसल्यानं अधिकारी वर्गानं हॉस्पिटलच्या कोपऱ्यात जाणं पसंत केलं. दरम्यान ही घटना प्रत्यक्षदर्शी असणारा कर्मचारी काय म्हणाला तेही पाहूयात.
सर, त्याला फक्त शॉक लागला आणि तो खाली पडला.
होती पाईप ते आता दोन वाजता जेवायला गेले, तीन वाजता येणार.
हां,
त्याला काय माहीत नाही.
मी ड्रायव्हर आहे.
तू कधीपासून इथे आहेस?
नाही मी
दहा एक दिवस झाले, दहा पंधरा दिवस नाही.
तुम्हाला काही किट वगैरे इथनं दिलेलं?
मला काय अजूनपर्यंत नाही
नाही, बरोबर आहे साहेब. हॅलो,
हा,
नाही दिला अजूनपर्यंत.
तुमचं मला काय नाही, मी पण ड्रायव्हर, माझी पण आता गोव्यात गाडी भरायची आहे, मला गोव्यात जायचं आहे.
नाही दिलं. बाकी त्याला किट दिलं तिथे, इथे किट ऑफिसर तुमच्या सांगतात ऑफिसला किट आहे, तर इथे कुठे किट आहे का ते?
मी काय बघितलं नाही सर, मी मला नवीन असल्यामुळे.
काय नेमकं घडलं काय? तो पडला तेव्हा शॉक कसा लागला?
काय मला माहीत नाही, मी नवीनच होतो सर, मी तिथे थांबलेलो, त्याने बंद करून आला.
नाही, बरोबर, पण आता मी गेलो की नाही ऐका.
त्याच्यानंतर त्याला तो चढला आणि जरा पोलला हात लागला, तो खालीच पडला.
मॅडम, सर इथे घरी कोणच नाही, सगळे मुंबईला आहे.
म्हणजे जायच्या आधी कनेक्शन बंद होतं
मी आता येऊन बिल बघितलं तर टोटल
बंद होतं.
चढताना,
तीन हजार रुपये
हो.
मग कनेक्शन कसं चालू आलं काही कल्पना नाही.
बिल आलेलं आहे. एक हजार तिकीट आहे.
कंत्राटी कर्मचारी पोलवर चढून काम करताना महावितरणचा परमनंट कर्मचारी कुठे होता, हा प्रश्न देखील यामुळे उपस्थित झालाय. कुणाच्या मार्गदर्शनानं हे काम सुरू होतं? अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटदार यात समन्वय नाही का, हे प्रश्नही उत्तराच्या शोधात आहेत. याबाबत सामाजिक कार्यकर्ते राजू मसूरकर यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सूचना केल्या. महावितरणनं कर्मचाऱ्यांची काळजी घ्यावी असंही ते म्हणाले.
यामध्ये सर्वांची जबाबदारी आहे की सर्व कर्मचारी, साहेब हे सगळ्यांनी एकामेकाला इन्स्ट्रक्शन दिलं पाहिजे. मी आता कर्मचाऱ्यांना बोललो की तुमचं कुटुंब तुमच्यावरती अवलंबून असतं, तुमची बायको अवलंबून असते, तुमचे आई वडील अवलंबून असतात, तुम्ही मेहनत करतात, तुम्ही लोकांसाठी काम करतात, तर त्या दृष्टीने तुम्ही प्रिकॉशन घ्या, लोकांची काळजी घ्या आणि आपली काळजी प-, पहिली महत्त्वाची घ्या, असं मी सांगितलं. साहेबांना सांगितलं की अशा पद्धतीने त्यांना जर हँडग्लोव्ज नसेल, कुठे फाटलेले असेल तर त्यांना हँडग्लोव्ज घेण्यासाठी वरिष्ठ, अ, लेवलवरती तुम्ही मागणी करून घ्या, काय फाटलेले असेल तर ते मागणी करून घ्या आणि ते त्यांना हँडग्लोव्ज द्या. अशा पद्धतीने मी साहेबांना सुद्धा बोललो एम एस सीच्या. तर तुम्ही एवढ्या दृष्टीने, अ, लोकांची काळजी घेत असताना परत तुमच्या कर्मचाऱ्यांची काळजी घ्या आणि लोकांना चांगल्या प्रकारे सेवा मिळा-, मिळायला पाहिजे, कर्मचाऱ्यांचं रक्षण झालं पाहिजे, या दृष्टीने मी त्यांना माहिती दिलेली आहे आणि त्या दृष्टीने जिल्हा काँग्रेस सरचिटणीस म्हणून मी त्यांना सांगितलं.
एकंदरीत महावितरणच्या बेजबाबदारपणामुळे आतापर्यंत अनेकांचे बळी गेले. आता तर कर्मचाऱ्यांचेही जीव धोक्यात आहेत. अधिकारी वर्ग कंत्राटदारांवर जबाबदारी ढकलून मोकळे होत आहे. याआधी आरोस मालवणमध्ये कर्मचाऱ्यांचे पोलवर शॉक बसून जीव गेले. महावितरणमुळे होणाऱ्या जीवित आणि वित्तहानीची जबाबदार कोण घेणार, की मनुष्याचा जीवही कंत्राटी समजला जातोय का, हे प्रश्न अनुत्तरितच आहेत. संबंधित लोकप्रतिनिधी याकडे कधी गांभीर्यानं लक्ष देणार, असा सवाल नागरिक करतायत. विनायक गावस, Kokansad live, Sawantwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.